सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांकडून राखी तयार करून विक्री, दप्तर विना शाळा उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवण्याचा निर्धार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या PM Shri Miraj high school Miraj येथे रिटेल विभागाच्या पुढाकाराने राखी निर्मिती व विक्री हा आगळा वेगळा उपक्रम उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये हस्तकला, उद्योजकता, सर्जनशीलता, सेवाभाव आणि आर्थिक साक्षरता विकसित करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला.
या उपक्रमासाठी महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांची प्रेरणा, प्रशासक तथा उपायुक्त स्मृती पाटील यांचे प्रोत्साहन आणि मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी रंगबिरंगी दोरे, मणी, मोती, चमकी, रेशीम धागा आणि सजावटीच्या साहित्यांचा वापर करून आकर्षक राख्या तयार केल्या. या वर्षीची खास बाब म्हणजे विद्यार्थिनींनी तयार केलेल्या राख्या पोलीस, अग्निशमन दल, रुग्णवाहिका सेवा अशा कर्तव्यावर असलेल्या अत्यावश्यक सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना राखी पौर्णिमेच्या दिवशी स्वतः जाऊन बांधण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या उपक्रमातून अशा कर्मचाऱ्यांच्या त्यागाला भावपूर्ण अभिवादन करण्यात येणार आहे. तयार झालेल्या राख्यांचे शाळेत आणि स्थानिक बाजारात विक्री स्टॉल लावण्यात आले. विक्री दरम्यान विद्यार्थ्यांनी ग्राहकांशी संवाद साधत राखीचे सांस्कृतिक महत्त्व व स्वतः तयार केलेल्या राख्यांचे वैशिष्ट्य सांगितलं. विक्रीतून जमा झालेली रक्कम शाळेच्या सामाजिक उपक्रमासाठी आणि गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सहाय्यासाठी वापरण्यात येणार आहे. आयुक्त सत्यम गांधी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना अशा उपक्रमांमुळे शिक्षण जीवनाभिमुख आणि प्रेरणादायी बनते असं मत व्यक्त केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, माझं नाव श्रावणी विशाल गोसावी. मी इयत्ता 10वी क मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे PM Shri Miraj high school Miraj. आम्ही शाळेत उपक्रम केला होता. आम्ही स्वतःच्या हाताने सगळ्या राख्या तयार केल्यात. त्या राख्या म्हणजे रिटेल विषयाअंतर्गत आम्ही स्वतःच्या हाताने राख्या तयार केल्यात. कमी वयात व्यवसाय कसा करायचा ह्या विषयामध्ये, ह्या रिटेल विषयामध्ये कळतं आहे. आमच्या ह्या उपक्रमामध्ये तुम्ही पण आम्हाला साथ द्यावं. लवकरात लवकर आमच्या मिरज हायस्कूल मिरजच्या शाळेच्या बाहेर आम्ही स्टॉल लावला आहे. फक्त स्वस्त, एकदम स्वस्त आहे. 10 रुपये, 15 रुपये असे आहेत, ते तुम्ही घ्यावा, आमची हीच अपेक्षा आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या PM Shri Miraj high school Miraj या शाळेमध्ये इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थिनींच्यासाठी आपल्या शाळेमध्ये रिटेल हा व्यावसायिक शिक्षणाचा विषय शिकवला जातो आणि या विषयाअंतर्गत या विद्यार्थिनींना त्या स्वयंपूर्ण व्हाव्यात, स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीनं व्यवसाय शिक्षणामध्ये वस्तूच्या निर्मितीपासून विक्रीपर्यंत हा सर्व घटक या विषयाअंतर्गत शिकवला जातो. आणि याच अंतर्गत आज मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेमध्ये दप्तर विना शाळा हा जो दर शनिवारी जो विषय या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी घेतला जातो, त्याच्याच अंतर्गत रक्षाबंधनानिमित्त आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी रक्षा पौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी राख्या बनवणे हा उपक्रम या ठिकाणी घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या राख्या या विद्यार्थिनींनी बनवल्या. या राख्या बनवण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश असा होता की जे या शहरामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना सुट्टी नसते, रक्षाबंधनचीही सुट्टी नसते, अशा कर्मचाऱ्यांच्यासाठी राख्या बनवणे हा उद्देश ठेवून या ठिकाणी या राख्या बनवल्या. परंतु याची संख्या एवढी मोठी झाली की हजारो राख्या या मुलींनी बनवल्या आणि मग त्या बाकीच्या राहिलेल्या राख्यांच्यासाठी या विद्यार्थिनींना विक्री व्यवसाय कसा करावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त आपण शाळेमध्येच राख्यांच्या विक्रीचा स्टॉल आज शाळेच्या समोर या ठिकाणी लावलेला आहे आणि या स्टॉलवर आमच्या शाळेतील विद्यार्थिनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या राख्या विकत आहेत. मी मिरजकर नागरिकांना विनंती करतो की आपण या राखी रक्षा स्टॉलला या ठिकाणी भेट द्यावी आणि आमच्या मुलींनी घेतलेला हा जो उपक्रम आहे ज्यातून या मुली भविष्यकाळामध्ये स्वावलंबी होणार आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळणार आहे, या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा आणि या राख्यांची आपण खरेदी करावी अशी मी सर्व मिरजकर नागरिकांना.